शेतकऱ्यांच्या सन्मानात संदीप भैया मित्रमंडळाच्या वतीने तहसील कार्यालयावर आक्रोश मोर्चा. हिंगोलीच्या वसमतमध्ये संदीप भैया माटेगावकर मित्रमंडळाच्या वतीने आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. शेतकऱ्यांना तातडीने ओला दुष्काळ जाहीर करून हेक्टरी 50,000 रुपये मदत द्यावी. तालुक्यात यावर्षी सोयाबीनची वाढ होऊन सुद्धा शेंगा लागल्या नाही, अशा शेतकऱ्यांचे वैयक्तिक पंचनामे करून त्यांना अधिकची मदत करावी व संबंधित कंपनी व अधिकारी यांच्यावर कार्यवाही करावी. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून कर्जमुक्त करा. सोयाबीनला 9,000 रुपये तर कापसाला 15,000 रुपये भाव देऊन भाव स्थिर करावा. सर्वेचा घोळ न घालता सरसकट पीक विमा देऊन विम्याची रक्कम तात्काळ शेतकऱ्याच्या खात्यावर जमा करावी व हिंगोली जिल्हा हा केंद्र सरकारच्या मदर डेअरी योजनेत समावेश करावा, अशा विविध मागण्या घेत छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरापासून ते तहसील कार्यालयापर्यंत आक्रोश मोर्चा निघाला. या आक्रोश मोर्चाचे विविध मागण्यांचे निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले. यावेळी तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.